धन्यवाद. बोलके करण्यास हवे असते संभाषण, बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक आहे मार्गदर्शन. आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे आणि नेहमीच आश्वासन आणि मार्गदर्शन दोन्हीही करणारे आपल्या धसई विभाग विकास मंडळाचे माननीय अध्यक्ष श्री शांताराम भोईर सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं, ही माझ्याकडून त्यांना विनंती.
परब्रह्म स्वरूपिणी ब्रह्मकारिणी विंध्यवासिनी, नानालंकार भूषणी महापाप विनाशिनी विश्वमोहिनी, विद्येची माता सरस्वती, या सरस्वती मातेला मी नमन करतो. आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री गणेश यांचं मी या ठिकाणी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना मी मुजरा करतो. स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा भेरे यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो. ज्यांच्या भूदानाने ही शाळा या ठिकाणी उभी राहिली त्या श्री विठ्ठल भेरे बाबा यांना मी विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय संस्थापक ज्यांनी ही शाळा उभी केली आणि आज आपल्या सर्वांना जो सुखाचा दिवस पाहायला मिळतो त्याचं खरं श्रेय या सर्व सन्माननीय संस्थापकांना आहे. या सर्व संस्थापकांना मी नतमस्तक होऊन नमस्कार करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले धसई विभाग विकास मंडळाचे सर्व माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे संचालक मंडळातील माझे सहकारी, या धसई विभाग विकास मंडळाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, आतापर्यंत या शाळेला लाभलेले सर्व सन्माननीय सभासद आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनी, या शाळेतील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वृंद, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे करा आमुचे जुळती, याप्रमाणे ज्ञानाची गंगा या ठिकाणी सतत अविरत चालू आहे.
कार्यक्रमाची वेळ झालेली आहे, मी जास्त काही बोलत नाही कारण मुलांना उत्सुकता आहे की कार्यक्रम केव्हा सुरू होतात. फक्त मी एकच सांगेन की या शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्व प्रयत्नशील आहोत. आदरणीय मुख्याध्यापक श्री लकडे सर यांनी शाळेचा जो लेखाजोखा या ठिकाणी मांडला यावरूनच आपल्या सर्वांना ज्ञात असेल की या शाळेमध्ये काय चालतं. यासाठी ज्योतिषाची गरज लागणार नाही. हे सर्व जे आहे ते सर्व आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी. आपल्या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना चांगली शिस्त लागावी, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत, कारण शाळा ही शिक्षण, शिस्त आणि संस्काराचं केंद्र आहे. आणि म्हणून या केंद्राची जर प्रगती झाली तर या शाळेमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी हे आदर्श ठरतील आणि हेच आदर्श विद्यार्थी उद्या आदर्श नागरिक होतील आणि आपल्या विभागाचा ते विकास करतील. या शाळेसाठी ज्या ज्ञात अज्ञात घटकांनी आतापर्यंत खूप खूप सहकार्य केलेलं आहे, आजच्या कार्यक्रमासाठी सुद्धा ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचं धसई विभाग विकास मंडळाच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो. लकडे सरांनी आपल्या सर्वांना एक आनंदाची गोष्ट सांगितलेली आहे की आपल्या शाळेची जी इमारत आहे या इमारतीला अडतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु एका संस्थेच्या वतीने आपल्या शाळेला जवळजवळ ऐंशी लाख ते एक कोटी रुपये खर्च करून नवीन इमारत होणार आहे. जी प्लस वन जवळजवळ बारा वर्ग या इमारतीमध्ये असणार आहेत आणि विद्यार्थ्यांची परीक्षा झाली की लगेचच आपल्याला एक एप्रिल पासून या इमारतीचं काम चालू करायचं आहे. दुसरी आनंदाची गोष्ट की आपल्या शाळेचं कंपाऊंडचं काम सुद्धा यावर्षी सुरू होणार आहे. म्हणजे शाळेची इमारत आणि शाळेचं कंपाऊंड यावर्षी होणार आहे. तर या सर्व गोष्टींसाठी जे जे सहकार्य करतात या सर्वांना मी सलाम करतो. आपल्या सर्वांचं एकच ध्येय, आपल्या सर्वांचं एकच उद्दिष्ट, आपल्या सर्वांचं एकच लक्ष की आपल्या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं आणि यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी आपल्याला सन्मानपूर्वक विनंती करतो आणि माझं मनोगत इथेच थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. हे होते आपल्या.